तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं भाषण सुरू असताना जयंत पाटील बोलले. त्यावर फडणवीसांनी त्यांना टोला लगावला. तुम्ही चुकीच्या वेळी चुकीच्या ठिकाणी राहता आणि चुकीचं बोलता असा टोला जयंत पाटील यांना लगावला. तर योग्य गोष्टी योग्य वेळी सांगितल्या तर त्या सुटतात. तुम्ही दादांचं ऐकत नाही आणि माझंही ऐकत नाही, तोच प्रॉब्लेम असल्याचं फडणवीस म्हणाले.
तर जयंतरावनी देखील आता जयंतराव तुम यस तुमचा प्रॉब्लेमच तो आहे की तुम्ही चुकी जयंतराव तुमचा प्रॉब्लेम तुम्ही चुकीच्या वेळी चुकीच्या ठिकाणी राहता आणि चुकीच्या गोष्टी सांगता. योग्य गोष्टी योग्य लोकांसोबत योग्य वेळी सांगितल्या तर त्या कार्यान्वित होतात. हा, तुम्ही दादांचं ऐकत नाही तुमचा प्रॉब्लेम आहे आणि माझंही ऐकत नाही प्रॉब्लेम आहे. तर जयंतराव सारख्या नेत्यांनी तरी राज्यात येणाऱ्या गुंतवणुकीवर शंका उपस्थित करू नये. आमचे रोहित दादा वगैरे ठीक आहेत, त्यांनी केली तरी चालू शकतं, ते तुलनेनं तरुण आहेत, म्हणजे ते काही अनभिज्ञात असं नाही, तुलनेनं तरुण आहेत, त्याच्यामुळे तरुण माणसांनी केलं, वरुणनी केलं चालू शकतं, पण तुम्ही तरी हा? नाही. म्हणून आपले सुप्रसिद्ध गझलकार सुरेश भट काय म्हणतात, साऱ्याच शंकांची अशी मागू नको उत्तरे, साऱ्याच शंकांची अशी मागू नको उत्तरे, असतात शंकेखोर जे त्यांचे कधी झाले बरे.